नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात आणि मी आवरून तयार झालेले आहे ड्युटीला जाण्यासाठी. बाहेर छान असं ऊन पडलेलं आहे. पाऊस थोडा कमी झाला, काल रात्री पडला पण आता नाहीये. आज आहे माझा उपवास, तर मी बनवलेला आहे वरईचा भात. बरेच जण याला भगर देखील म्हणतात, पण आम्ही लहानपणापासून वरईच म्हणत आलेलो आहे, त्यावर तेच म्हणतो. काही लोक याच्यामध्ये जिरे किंवा कोथिंबीर वापरत नाहीत, पण आमच्या इकडे उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खाल्ली जाते, तर ते मी वापरते. सोबतच पेरू चिरून घेतलेला आहे एक. आजचा नाश्ता आणि जेवण हेच असणार आहे. दूध गरम केलं ते झाकून ठेवते. nikhil आणि आत्यांसाठी देखील हेच नाश्त्याला बनवलेलं आहे. आज सकाळी उठल्या उठल्या गॅलरीत आले आणि बघते तर काय, गुलाबाच्या झाडाला एक सुंदर असं फूल आलेलं आहे. माहीत नाही का, पण या जास्वंदाच्या झाडाची पानं पिवळी पडू लागलेली आहेत. याच्यावरती काय उपाय आहे ते बघायला लागेल. आज उपवास आहे तर चहा पिण्याची इच्छा झालेली, पण करू की नको, चहा करू की नको या याच्यामध्ये केलाच नाही. आता चला निघूया ड्युटीला जाण्यासाठी. पावसाचा काही भरोसा नाही, कधीही पाऊस पडतोय, त्यामुळे रेनकोट महत्त्वाचा आहे. निघण्याची वेळ तर झाली आणि नित्तू उठून बाहेर आली. आता काय करायचं, काय करायचं बाळा आता? निन्नी आली, मी जाऊ ड्युटीला. नित्तू सोबत थोडा वेळ घालवला. आता साडेआठच्या ड्युटीला निघते, सव्वा आठ झालेत ऑलरेडी, तर आता निघलं पाहिजे मला. आता आई निघाली तर नित्तू बाबांचा मोबाईल घेऊन बसले. आजी येईपर्यंत आता तिला कोण बघणार. आजी आली बहुतेक. चल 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 उठ, आजी आली, दरवाजा उघड बाबू. आत्या पण आलेल्या आहेत घरी. आता नित्तूचं काही टेन्शन नाही. नित्तू चल मी जाते, बाबाय कर. ड्युटी आणि जिम करून घरी आलेली आहे. आता फ्रेश व्हायचं आणि चहा बनवायचा. nikhil देखील घरीच व्यायाम करतात. किती चांगला नवरा आहे की बायकोला जिम लावले आणि स्वतः घरीच व्यायाम करतायत. नेक्स्ट टाइम आपण दोघं लावू. चहा बनवून तयार झालेला आहे, या सर्वांनी चहा घ्यायला. चिअर्स. मी देखील आवरून फ्रेश झाले, जरा बरं वाटतंय आवरल्यानंतर. आता चहा घेऊया मस्तपैकी.
आजच्या जेवणासाठी मी बनवणार आहे कारल्याची भाजी. त्यासाठी कारली चिरून मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत, याच्यामुळे कारलं थोडं कमी कडू लागतं. घरात थोडाफार वेळ मिळाला की काहीतरी बनवणं हे माझं आवडतं काम. तर आता मी बनवते भडंग आणि आपलं भडंग तयार झालेलं आहे. कोणाकोणाला भडंग आवडतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे.
वगैरे झालंय, घरातली सगळी कामं आवरलेत, सगळ्यांना झोपायचं आहे, पण नित्तूला मात्र खेळायचंय, त्यामुळे सगळे तिच्यावर खेळत बसलेत. नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि मी तयार होऊन निघालेली आहे हॉस्पिटलला जाण्यासाठी. चला तर आता निघूया, कारण उशीर झालेला आहे आणि परत घरी आल्यानंतर भेटूया. ड्युटी आणि जिम करून मी घरी आले. घरी येऊन फ्रेश वगैरे झाले आणि आता आम्ही निघालेलो आहे भारती बाजारमध्ये सामान खरेदी करण्यासाठी. नेहमी आम्ही डीमार्टमधूनच सामान आणतोय, पण मागच्या महिन्यात खूप जास्त खर्च झाला, तर थोडी बचत करायला पाहिजे म्हणून आम्ही यावेळी ठरवलं की आपण भारती बाजारमध्ये जाऊया आणि जेवढ्या गोष्टी लागणार आहेत तेवढ्याच घेऊन येऊया. हां नित्तू इकडे बघ, सगळ्यांना हाय कर. नित्तू देखील आवरून तयार झाली बाहेर जाण्यासाठी. आज तिने बऱ्याच दिवसातून हा फ्रॉक घातला, त्यामुळे मी तिला म्हटलं की तुला व्हिडिओमध्ये दाखवते. छान दिसतोय हो पिलू, फ्रॉक घालायचे. नित्तू फ्रॉक घालत नाहीये. हे काय, नीट स्माइल करायची, नीट नीट छान स्माइल कर, छान. जेवण करून झालं, घरातली कामं आवरलेत आणि आता एक गेम खेळणार आहे सगळ्यांसोबत. आधी सगळ्यांना गोळा करते आणि सगळ्यांना गेमचे नियम सांगते काय असणार आहे ते गेम. तर आपले टीम मेंबर आलेले आहेत, आता सगळ्यांना गेम समजावून सांगते. मी आतापर्यंत कोणाला काही सांगितलेलं नाही गेमबद्दल. तर गेम अशी असणार आहे, नित्तूच्या हातामध्ये तुम्हाला एक भांडं दिसतंय, त्याच्यावरती एक बॉल दिसतोय, बरोबर आहे? तर आणि इथे खाली एक मी पट्टी टाकलेली आहे आणि याच ठिकाणी मी एक डब्बा पण ठेवलेला आहे. तर गेम अशी असणार आहे, की तुम्हाला उभं उठून उभं राहायचं आहे, हातामध्ये तो बॉल आणि ते डब्बा घ्यायचा आहे आणि याच्यावरून चालत यायचं आहे आणि बॉल याच्यामध्ये टाकायचं या डब्यात. ज्याचा बॉल इथपर्यंत येईल तो विनर असेल. जर तुमचा पाय मध्ये अड्डे अडखळला तरी आऊट, बॉल पडला तरी आऊट. जो या तिन्ही गोष्टी पूर्ण करेल तो गेमचा विनर असणार आहे. चला, पहिला नंबर बाबांचा. Let start. One two three start. Very good, जमलं बाबांना. आता आहे आत्यांचा नंबर. चला, छान छान छान, आत्यांना पण जमलं. सगळेच विनर होतात की काय. आता आहे माझ्या चिमुकलीचा नंबर. तुला समजलंय ना? वन टू थ्री स्टार्ट. ये. Wow, very good. <laughs> मस्त नितू, मस्तच.
One two three start.
<laughs>
कोण हारलं? तर फक्त हा गेम kalyani हारलेली आहे, बाकी सगळे जिंकलेले आहेत.
Well done, well done. खूप छान खेळले आमचे टीम मेंबर. नित्तूला आपला गेम खूपच आवडलेला आहे, तर ती म्हणते अजून एकदा खेळायचं. ये बाळा. छान छान छान, मस्तच मस्त मस्त. हा, ग्रीन घे, ग्रीन. हा, खेळून झाली, आता वेळ झालेली आहे झोपायची. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना.